मनोरंजन विश्वात काम करणं आणि आपलं स्थान टिकवून ठेवणं हे त्याहून कठीण आहे, पण त्याहून कठीण आहे ते महिला कलाकारांचं या क्षेत्रात काम करणं. आज मनोरंजन विश्वात अशा अनेक अभिनेत्री आहेत ज्या मुलं आणि संसार सांभाळत आजही तितक्याच जिद्दीने काम करतायत. शिवाय प्रेग्नन्सीनंतर लगेचच त्यांनी कामाला सुरुवात केली आहे. आज जागतिक महिला दिनानिमित्त जाणून घेऊया अशाच काही अभिनेत्रींबद्दल. अनेक वर्ष आपल्या उत्तम कॉमेडी टायमिंगने प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजे supriya pathare. नवऱ्याने नोकरी गमावल्यानंतर त्यांनी एकट्यांनी घराची आर्थिक जबाबदारी उचलली, तर मुलाच्या जन्मानंतर लगेचच त्यांनी कामाला सुरुवात केली. राजश्री मराठीशी बोलताना त्यांनी प्रेग्नन्सीनंतरची घटना सांगितली आहे.
असं करून गेले मी सिरियलला, बोलले बिलले. मग तो म्हणाला की तुला थोडं बारीक व्हायला लागेल, कारण डिलेवरीनंतर मी व्यवस्थित मी जाड झाले होते आणि सीझर होतं, त्याच्यामुळे फार काही गोष्टी.
हं, हो.
आणि त्याच्यात मध्ये मी खंडोबाचं लगीन नावाचं नाटक केलं होतं, अजित भगतने बसवलेलं, जस्ट मला वाटतं डिलेवरीनंतर जस्ट.
हां. हं.
आणि मी राहायला कुर्ल्याला, रिह रिहर्सल असायची दामोदरला. मग ते येण्या जाण्यामध्ये माझे टाके ओपन झाले परत आणि माझं असं झालं, आई शपथ म्हटले हे काहीतरी प्रकारच वेगळा झाला.
हो.
मी इतकी घाबरले, परत हॉस्पिटलाइज केलं. मग त्या सगळ्या गोष्टी म्हणाले की नाही नाही तुम्ही एवढं स्ट्रेच नका घेऊ, तुम्ही इकडे. तर माझं असं झालं, आता नाटक तर करायला अर्धवट झालेलं सगळं होतं.
हो.
मग अजित म्हणाला की नाही नाही तू सावकाश कर. आणि दीपाली बिचारी ना डान्स बसवणार, त्याच्यात दीपाली माझी खूप जुनी मैत्रीण दीपाली मला म्हणाली सुप्रिया विरहाचं गाणं आहे, असं आतून आलं पाहिजे.
डान्स.
मी म्हटलं एले टाके सुट्ट्या तिथे आतून काय येणार आता.
यावरून एक स्त्री सुद्धा सक्षमपणे घर चालवू शकते हे कळून येतंय. अभिनेत्री दीपा परब म्हणजे अभिनेता अंकुश चौधरीची बायको. हिने सुद्धा अनेक मालिका आणि नाटकांमध्ये काम केलंय. पण मुलगा झाल्यानंतर काही काळ तिने ब्रेक घेतला होता. मुलगा मोठा झाल्यावर तिने सुद्धा मालिका विश्वात दमदार कमबॅक केलं. तर बाई पण भारी देवा या सिनेमातही ती झळकली होती. अशा अनेक अभिनेत्री आहेत ज्यांच्या करिअरची खरी सुरुवात ही प्रेग्नन्सीनंतरच झाली आहे. त्यापैकी एक आहे ती अभिनेत्री khushboo tawde. खुशबूने लग्नाआधी सुद्धा अनेक मालिकांमध्ये काम केलं होतं, पण तेव्हा तिने सहाय्यक भूमिका साकारल्या होत्या. तिचा पहिला मुलगा राघवच्या जन्मानंतर तिने आई कुठे काय करते या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारली. त्यानंतर तिला सारं काही तिच्यासाठी या मालिकेत लीड रोल मिळाला. याच मालिकेदरम्यान ती दुसऱ्यांदा गरोदर होती आणि तिने आठव्या महिन्यापर्यंत काम केलं. सध्या ती दोन्ही मुलांना वेळ देते, पण लवकरच ती कमबॅक करणार आहे. अभिनेत्री chaitrali gupte सुद्धा लेक अवघ्या दोन वर्षांची असतानाच कामाला पुन्हा सुरुवात केली होती. कामासाठीची जिद्द तिने कायम ठेवली. तर आता लेक शुभवी सुद्धा अशोक मामा या मालिकेत झळकते. सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेत शालिनी या भूमिकेतून घराघरात पोहोचलेल्या अभिनेत्री maadhavi nemkarने सुद्धा रुबेनच्या जन्मानंतर लगेचच कामाला सुरुवात केली होती. जावई विकत घेणे आहे या मालिकेदरम्यान ती गरोदर होती आणि त्या अवस्थेतही तिने शूटिंग पूर्ण केलं. असंच एक उत्तम उदाहरण म्हणजे अभिनेत्री मोनिका दाभाडे. ठरलं तर मग या मालिकेत ती अस्मिता ही भूमिका साकारते, तर आठव्या महिन्यापर्यंत तिने शूटिंग केलंय.
मालिकेच्या सेटवरच तिचं डोहाळे जेवण सुद्धा पार पडलं होतं. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील अभिनेत्री मीनाक्षी राठोडने सुद्धा गरोदरपणात काही काळ शूट केलं होतं. प्रेग्नन्सीनंतर ती अबोली या मालिकेत झळकली. लेकीला घेऊन ती सेटवरही जायची आणि ती शूटिंग करत असताना नवरा मुलीची काळजी घ्यायचा. या प्रवासात तिला नवरा कैलासची सुद्धा साथ मिळाली आहे. यामधील आणखी एक नाव म्हणजे अभिनेत्री धनश्री काडगावकर. तुझ्यात जीव रंगला, तू चाल पुढं या मालिकांमधून ती घराघरात पोचली. तर मुलगा कबीरच्या जन्मानंतर तिने लगेचच काम करायला सुरुवात केली होती. आता ती काम, घर आणि कबीरसोबत वेळ घालवणं या सगळ्या गोष्टी बॅलन्स करते. प्रत्येक पुरुषाच्या मागे स्त्री असते असं आपण नेहमीच म्हणत आलोय, पण प्रत्येक स्त्रीच्या मागे एक पुरुषही असतो हे या अभिनेत्रींच्या नवऱ्याने सुद्धा सिद्ध केलंय. मनोरंजन विश्वातल्या या सुपर वुमन्सना राजश्री मराठी शोबजकडून महिला दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुम्हाला या अभिनेत्रींचा बाई ते आईपर्यंतचा प्रवास कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.